भांडण, कल्ला, प्रेम, जिव्हाळा, ज्या घरामध्ये नाती जुळतात, ज्या घरामध्ये नाती तुटतात, ज्या घरामध्ये दोन जीव एकमेकांना भेटतात, तर ज्या घरामध्ये दोन व्यक्ती एकमेकांचे कट्टर दुश्मन बनतात, असं एक मात्र घर म्हणजेच बिग बॉस मराठीचं घर. या बिग बॉस मराठीचा 5वा सीझन सध्या सुरू आहे आणि आपण सगळे धमाकेदार एपिसोड बघत आहोत रोज लाईव्ह एपिसोडमध्ये. तर मित्रांनो, आजच्या लाईव्ह भागामध्ये होणार काय आहे? आज बिग बॉस मराठीच्या घरात होणार आहे नॉमिनेशन कार्य. आता या नॉमिनेशन कार्यामध्ये घरातील सदस्यांना दिलेला आहे एक टास्क. हा टास्क काय आहे तर घरामध्ये रद्दीच्या स्वरूपामध्ये जे सदस्य यांना घरामध्ये रद्दी वाटतात त्या सदस्यांना योग्य ते कारण देऊन यांना रद्दीमध्ये टाकायचे. म्हणजेच बिग बॉस मराठीच्या या सीझनमधल्या नॉमिनेशन कार्यासाठी नॉमिनेट करायचं आहे, म्हणजेच घराबाहेर जाण्याच्या प्रक्रियेसाठी यांना नॉमिनेट करायचं आहे. आता हा टास्क आज होणार आहे आजच्या एपिसोडमध्ये. अतिशय महत्त्वाचा हा टास्क आहे, कारण आजच समजणार आहे की बिग बॉसच्या या रेसमधून आता कुठला पुढचा सदस्य एक्झिट घेणार आहे. तुम्ही बरोबर ऐकलं आहे की आता एक्झिटच घेणार आहे, कारण खूप महत्त्वाचा टप्पा आहे हा बिग बॉसचा, कारण आता वाईल्ड कार्ड येण्याचे चान्सेस आहेत. त्याबरोबरच आता खेळ अर्ध्याच्या वरती गेलेला आहे, त्यामुळे आता इथून माघारी जाणं म्हणजेच एखाद्या स्पर्धकासाठी खूप जास्त त्रासदायक ठरणार आहे आणि ते कुणासाठी ठरणार आहे हे सुद्धा आपल्याला आजच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे आपले लाईव्ह एपिसोड हे या चॅनलवरती होत नाहीये, ते आपल्याच एका दुसऱ्या चॅनलवरती होत आहे. तो एपिसोड बघण्यासाठी तुम्हाला मी लाईव्ह चॅट बॉक्समध्ये ही लिंक देतोय किंवा ह्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. परंतु ऐका, त्याच्या अगोदर एक गोष्ट अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, ती व्यवस्थित लक्षात ठेवा मित्रांनो. जर तुम्ही हा व्हिडिओ 9 वाजेच्या नंतर किंवा 10 ते 11 वाजेच्या नंतर जर बघत असाल तर लिंक ही एक्सपायर झालेली आहे. तुम्हाला जर रोज लाईव्ह एपिसोड बघायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला बरोबर रात्री 9 वाजेपासून तर एपिसोड संपेपर्यंत तुम्हाला हा एपिसोड बघायला मिळेल. त्यानंतर आपला एपिसोड हा यूट्यूबवरून गायब होत असतो, त्यासाठी तुम्हाला अगदी वेळेवरती आपलं लाईव्ह बघायला यावं लागेल. पण तुमचा असा प्रश्न असेल की मग आमचं लाईव्ह वेळेवरती बघणं होत नाही, मग काय करायचं? अजिबातच काळजी करू नका. स्पाय रिॲक्टच्या व्हॉट्सॲप चॅनलला तुम्ही जॉईन करू शकता आणि व्हॉट्सॲप चॅनलला तुम्ही जॉईन झाल्यानंतर तुम्हाला त्याच रात्री एपिसोडची लिंक त्या चॅनलमध्ये टाकली जाते. आता पुन्हा नवीन प्रश्न येईल की हे चॅनल आम्हाला कुठे बघायला मिळेल, तर तुम्हाला याच चॅनलचे लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही व्हॉट्सॲपवरती जाऊ शकता आणि ते चॅनल जॉईन करू शकता. म्हणजे तिथे फॉलोचा ऑप्शन येतं, वरती कोपऱ्यात असतं उजव्या साईडला, तर त्याला फॉलो करून ठेवा आणि लाईव्ह एपिसोडचा आनंद घ्या आणि त्या चॅनलवरती लगेच आम्ही तुमची तिथे वाट बघतोय. Bye bye.